नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज डिपार्टमेंटल P S आयमध्ये जे Marathi विषयावरचे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्या प्रश्नांचं सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी पूर्णाभ्यस्त शब्द ओळखा. पूर्णाभ्यस्त शब्द ओळखण्यास सांगितलेला आहे. शब्दसिद्धी या टॉपिकवरील हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, शब्दसिद्धीमध्ये अभ्यस्त शब्दाचे अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक असे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये अंशाभ्यस्तामध्ये एकाच अर्थाचे दोन शब्द एकत्र येतात किंवा अक्षर बदलून एकत्र येणारे शब्द असतात. जसं की शेजारी पाजारी आहे, बारीक सारीक आहे, घरपकड, साजशृंगार, शेतीबाडी अशा प्रकारचे शब्द अंशाभ्यस्तमध्ये येत असतात. तर अनुकरणवाचकमध्ये अनुकरणवाचक शब्दांचा उच्चार करताना नाद निर्माण होतो, म्हणून त्यांना नादानुकारी शब्द असेही म्हटलं जातं. जसं की चिवचिव आहे, चमचमाट आहे, गडगडाट आहे, खळखळाट अशा प्रकारचे शब्द अनुकरणवाचकमध्ये येतात. तर जे पूर्णाभ्यस्त आहे त्यामध्ये जर आपण या प्रश्नाचं उत्तर पाहिलं तर घर घर अशा प्रकारचे शब्द पूर्णाभ्यस्तमध्ये येतात. शेजारी पाजारी, आडवा तिडवा हे अंशाभ्यस्त शब्द आहेत, तर गडगडाट हा अनुकरणवाचक शब्द आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी व्यंजन संधीची उदाहरणे असलेला पर्याय कोणता? तर मित्रांनो, संधीमध्ये आपण पाहिलं तर स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्गसंधी असे तीन प्रकार पडतात. त्यापैकी व्यंजन संधीची उदाहरणे असलेला पर्याय कोणता अशा प्रकारचा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जर आपण विग्रह केला सज्जन तर सत अधिक जन, चिदानंद चित अधिक आनंद, तर हा ही व्यंजन संधीची उदाहरणे आहेत. जर आपण तपोधन आणि दुरात्माचा विग्रह केला तर तपोह अधिक धन आणि दु अधिक आत्मा हे विसर्गसंधीचं उदाहरण आहे. तसेच ईश्वर, सूर्यास्त, महर्षी आणि विद्यार्थी ही स्वरसंधीची उदाहरणं आहेत. म्हणजेच फक्त ए बरोबर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, योग्य विरामचिन्हे वापरून लिहिलेले वाक्य शोधा. त्याने विचारले, आवडले का तुला हे पुस्तक? दोन आणि तीन हे ऑप्शन इथंच कटले, कारण शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येणार आहे. जेव्हा आपण एखादे विधान बोलतो तर ते विधान दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलं जातं. ए ऑप्शनमध्ये दुहेरी अवतरण चिन्ह किंवा एकेरी कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही. त्याने विचारले, आवडले का तुला हे पुस्तक आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह म्हणजेच ऑप्शन डी फक्त बरोबर असणार आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. जे विशेषण विशेषाच्या नंतर येते त्याला डॅश असे म्हणतात. तर मित्रांनो, विशेषण विशेषाच्या जर अगोदर आलं तर त्याला आधी विशेषण असे म्हणतात आणि जर नंतर आलं तर त्याला विधी विशेषण असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर असेल विधी विशेषण. त्यानंतर योग्य जोड्या लावा. विकारी शब्दजाती कोणती आहे? तर नाम, नाम ही विकारी शब्दजाती आहे. हिमालय मंदाकिनी ही सामान्य नाम, हिमालय मंदाकिनी ही विशेष नामे आहेत. पुस्तक पर्वत ही सामान्य नावे आहेत. तर पशुत्व गोडी ही भाववाचक नामे आहेत. तर उत्तर कोणतं असणार आहे? ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न, भाववाचक नाम साधण्यासाठी खालीलपैकी कोणती प्रत्यय वापरली जातात? तर तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की य, त्व, पण, पणा, गिरी वा आई, ता, ई, की हे जे सर्व प्रत्यय आहेत ती भाववाचक नाम साधण्यासाठी वापरली जातात. म्हणजेच वरीलपैकी सर्व या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, वर्णमालेत स्वतंत्र दंड असणारी व्यंजने किती आहेत? तर मित्रांनो, इथे एक ट्रिक लक्षात ठेवा, गणेश ही जी तीन व्यंजने आहेत ती स्वतंत्र दंड असणारी व्यंजने आहेत. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. अपूर्ण भूतकाळाचं वाक्य कोणतं? तर त्याने अभ्यास केला हा अपूर्ण भूतकाळ, तो अभ्यास सॉरी तो अभ्यास करीत होता हा अपूर्ण भूतकाळ असेल. तर पूर्ण भूतकाळामध्ये त्याने अभ्यास केला होता, रीती भूतकाळामध्ये तो अभ्यास करीत असे आणि साध्या भूतकाळामध्ये त्याने अभ्यास केला. जर आपण ऑप्शनचा विचार केला तर अ चं दोन दिलं आहे, म्हणजे हे ऑप्शन गेलं आणि हे पण गेलं. त्यानंतर अपूर्ण भूतकाळ त्याने अभ्यास केला होता या दोन ठिकाणी आहे. तर सीचं काय येणार आहे? तो अभ्यास करीत असे, रीती भूतकाळ, म्हणजेच ऑप्शन नंबर चार आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी देशी शब्दांचा अचूक गट ओळखा. मित्रांनो, एक इथं ट्रिक लक्षात ठेवा की प्राणी, पक्षी तसेच शरीराच्या अवयवांची जी नावे आहेत ते सर्व देशी शब्दामध्ये येतात. या ठिकाणी जर पाहिलं तर झाड, दगड, रेडा आणि चिमणी हे देशी शब्द आहेत. घर हा तद्भव शब्द आहे, घर दोन ठिकाणी आलेला आहे. तसेच नदी हा तत्सम शब्द आहे. यानंतर पुढील प्रश्न, पुढीलपैकी म्हणी व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या जुळवा. गोगलगाय अन पोटात पाय म्हणजेच कपटी मनुष्य. कोल्हा काकडीला राजी म्हणजेच शूद्र मनुष्य क्षुल्लक वस्तूच्या लाभाने आनंदतो. चोराच्या उलट्या बोंबा म्हणजेच आपणच गुन्हा करून ओरडा करणे, चोराच्या हातची लंगोटी म्हणजेच लबाड मनुष्याकडून मिळेल तेच पुष्कळ. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, विसर्गापुढे श श स आल्यास विसर्ग कायमच राहतो किंवा त्याबद्दलही अनुक्रमे श श स होतात. वरील नियमानुसार खालीलपैकी कोणता शब्द बनला आहे? तर एकाच ऑप्शनमध्ये आपणास दिसत आहे की दुःशासन. यानंतर पुढील प्रश्न, क्रिकेटचा अंतिम सामना हरल्यानंतर कर्णधाराने गोलंदाजावर दोषारोप केले या विधानातील अधोरेखित शब्दाला योग्य वाक्प्रचार ओळखा. तर क्रिकेटचा अंतिम सामना हरल्यानंतर कर्णधाराने गोलंदाजारा गोलंदाजावर दोषारोप केले म्हणजेच खापर फोडणे, केसाने गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे, अंगाची लाही होणे म्हणजे खूप राग येणे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन नंबर डी. यानंतर पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणती व्यंजने अनुनासिक आहेत? तर न न न म ही अनुनासिक व्यंजने आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त आहे, थ आहे, परत इथं ट ठ दिलेला आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर एक हे उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. केवल वाक्य. मित्रांनो, केवल वाक्य कसं ओळखायचं? तर एकच कर्ता आणि एकच क्रियापद ज्या वाक्यामध्ये असेल त्याला आपण केवल वाक्य असे म्हणतो. इथं आम्ही जातो आमुच्या गावा हे केवल वाक्य आहे. तसेच मिश्र वाक्य, मिश्र वाक्यामध्ये जे चकाकते ते सोने नसते. तर संयुक्त वाक्य, मी रोज सकाळी पहाटे उठतो व तासभर अभ्यास करतो. दोन अर्थपूर्ण वाक्य संयुक्त वाक्यामध्ये जोडली जातात. तर संयुक्त वाक्य संकेतार्थी वाक्य, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता. जर तरची वाक्य संकेतार्थी वाक्यामध्ये येतात. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, खाली दिलेले वाक्य वाचून शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य निवडा. तर तुम्ही निरीक्षण केलं तर इथं कोणत्याच ठिकाणी अव्यय नाही. शब्दयोगी अव्यय हे नामाला जोडून येत असतं. टेबलाखाली मांजर आहे हे योग्य वाक्य असेल. यानंतर पुढील प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा. काय विचारलेलं आहे? अयोग्य विचारलेलं आहे. शृंग शिखर बरोबर आहे, सर्प तक्षक क्षेममंगल बरोबर आहे. शागिर्द म्हणजे शिष्य किंवा चेला, इथं संकट हे चुकीचं आहे, म्हणजेच हीच अयोग्य जोडी आहे. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात. मिश्र वाक्य आहे.
केवल वाक्य आपण आताच पाहिलं की एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते. संयुक्त वाक्यामध्ये दोन अर्थपूर्ण वाक्य जोडलेली असतात, तर आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा केलेली असते. आकाशात जेव्हा ढग जमतात, एक वाक्य हे दुसऱ्या वाक्यासाठी अवलंबून असतं अर्थपूर्ण होण्यासाठी, तेव्हा मोर नाचू लागतात, याला मिश्र वाक्य असे म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढे दिलेल्या तत्सम शब्दाचा तद्भव शब्द ओळखा. मित्रांनो, इथं अंजुली असायला हवं, तर अंजुली ओंजळ हा तद्भव शब्द आहे. खालील व्यंजन गटातील घोष व्यंजनाचा गट ओळखा. तर य, र, ल, व ही घोष व्यंजने आहेत. पगडी फिरवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ आहे? तर स्वार्थापायी पक्ष बदलणे म्हणजेच पगडी फिरवणे हा योग्य अर्थ आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Marathi विषयातील प्रश्नांची उत्तरे पाहिलेली आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.